महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींना आता मिळणार साडेचार हजार रुपये. किती मिळणार, कोणत्या महिन्यात मिळणार, संपूर्ण माहिती घेऊयात. लाडक्या बहिणीची मकर संक्रांती होणार आता गोड तेच खात्यात जमा होणार तब्बल साडेचार हजार रुपये, कारण की राज्य सरकारची ही मोठी घोषणा आहे. इथे बघूया मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मकर संक्रांतीपूर्वी तीन हप्ते हे मिळणार आहे. म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी सुद्धा हा हप्ता सरकार देण्याच्या तयारीत आहे. कारण की आता साडेचार हजार रुपये सर्व लाडक्या पात्र लाडक्या खात्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहे. महत्त्वाचे अपडेट काय सांगते मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पुढील आठवड्यात तुम्हाला हा जमा होणार आहे असं इथं सांगण्यात आलेलं आहे. डिसेंबर महिन्याचा प्लस जानेवारी महिन्याचे दोन हप्ते जे एकत्र जे आहे मकर संक्रांतीपूर्वी तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. एकूण तुम्हाला तीन हजार प्लस पंधराशे रुपये म्हणजे डिसेंबर महिने नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये असे मिळून चार हजार रुपये हे तुम्हाला मिळणार आहे. ही महत्त्वाची बातमी म्हणजेच आनंदाची बातमी आहे. जवळच्या लाडक्या बहिणींना सुद्धा पाठवा, म्हणजेच ही महत्त्वाचा जे थकलेला हप्ता आहे नोव्हेंबर महिन्याचा तुम्हाला लवकरच या पुढील हप्त्यामध्ये मिळणार आहे. आणि मकर संक्रांतीपूर्वी तीन हजार रुपये हे डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ही आनंदाची बातमी आहे. जवळच्या लाडक्या बहिणीने सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर लाडक्या बहिणीनो आपल्या चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वेळ मिळत राहील. तर भेटूया मित्रांनो लाडक्या बहिणीनो नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.